ओम शांती. 5 डिसेंबर 2017ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्मृती स्वरूप अनुभवी मूर्त बनून एका सेकंदात तीव्र गतीने परिवर्तन करून पास विथ ऑनर बना. बापदादा मुलांच्या तीन विशेष भाग्याच्या रेषा मस्तकामध्ये चमकताना पाहत आहेत. सगळ्यांच्याच मस्तकात भाग्याची रेषा चमकत आहे. एक आहे परमात्म पालनाच्या भाग्याची रेषा, दुसरी आहे श्रेष्ठ शिक्षकद्वारा शिक्षेच्या भाग्याची रेषा आणि तिसरी आहे सद्गुरूद्वारा श्रीमतच्या भाग्याची रेषा. तसे तर भाग्य अथाह आहे, पण ह्या विशेष तीन रेषा आज बाबांनी पाहिल्या. मुलांनाही या रेषांचा अनुभव होतो. सगळ्यात श्रेष्ठ परमात्म प्रेमाच्या पालनाची रेषा आहे. जसा बाप श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे, तशीच परमात्म पालना पण श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे. ही पालना फार थोड्या लोकांना प्राप्त होते. ब्राह्मण मुलंच या पालनाच्या पात्रतेचे आहेत आणि ही पालना पूर्ण कल्पमध्ये मुलांना एकच वेळा प्राप्त होते. आता नाही तर कधीच नाही. ही परमात्म पालना, परमात्म प्रेम, परमात्म प्राप्तिया कोटीमधून कोणी आत्म्यांनाच अनुभव होते. बापदादा म्हणतात, जोपर्यंत स्मृतिस्वरूप नेहमीसाठी बनत नाही तोपर्यंत समर्थी येऊ शकत नाही. स्मृतीमुळेच समर्थी येते.
अनादी आणि आदी स्मृती स्वरूप आहे आणि यावेळेस अंतमध्ये संगमच्या वेळेसही स्मृती स्वरूप बनतात. म्हणून बापदादा म्हणतात, वर्तमान वेळी अनुभवी मूर्त बनणे श्रेष्ठ स्थिती आहे. पण समजणे आणि अनुभव करणे यात खूप फरक आहे. ज्याला अनुभव आहे तो मायापासून कधीच धोका खाणार नाही, दुःखाची अनुभूती होणार नाही. मध्ये मध्ये माया खेळ दाखवणारच आहे. अनुभवी आत्मा नेहमी उन्नती करत राहीन, उडत राहीन, कारण अनुभवी आत्म्यामध्ये उमंग उत्साह नेहमीसाठी राहील. प्रत्येक पॉइंटचे अनुभवी स्वरूप बनणे हे आहे ज्ञानी तू आत्मा. योग लावणारे खूप आहेत, योग करवणारे खूप आहेत, पण योगचा अनुभव म्हणजेच शक्ती स्वरूप बनणे आणि शक्ती स्वरूपची परख आहे. ज्या वेळेस ज्या शक्तीची आवश्यकता आहे त्यावेळेस त्या शक्तीला आव्हान करून निर्विघ्न स्वरूप बनणे. जर एकाही शक्तीची कमी असेल, वर्णन आहे पण स्वरूप नसेल, तर वेळेवर फसवणूक होऊ शकते. चारही विषयात स्मृती स्वरूप वा अनुभवी स्वरूपची निशाणी, स्थितीमध्ये निमित्त भाव, वृत्तीमध्ये नेहमी शुभ भाव, आत्मिक भाव, निस्वार्थ भाव, वायुमंडलमध्ये वा संबंध संपर्कात नेहमी निर्माण भाव आणि वाणीमध्ये नेहमी निर्मल वाणी. ह्या विशेषता अनुभवी मूर्तच्या प्रत्येक वेळी सहज असतील.
वर्तमान वेळेच्या महत्त्वाला जाणून परिवर्तन करण्यात वेळ लागायला नाही पाहिजे. सेकंदात परिवर्तन शक्ती कार्यात आली पाहिजे. वेळेवर कार्यात येत नाही याचे कारण जास्त विचार करता. स्मृती सो समर्थ स्वरूप बनायला वेळ लागतो. आता तीव्र गतीची वेळ आहे, तीव्र पुरुषार्थाची वेळ आहे. सेकंदात परिवर्तन याचा अर्थ आहे स्मृती स्वरूप द्वारा एका सेकंदात निर्विकल्प व्यर्थ संकल्प समाप्त झाले पाहिजे. आतापासून वेळेचे महत्त्व जाणून प्रत्येक पावलामध्ये पदम समवायचे आहे. बापदादा म्हणतात एका पावलात पदम बनते, तसेच एका एका पावलात पदम गमावल्यासुद्धा जाते. आता बिंदीच्या महत्त्वाला कार्यात लावायचे आहे. तीन बिंदी सगळ्यांनाच माहिती आहे, पण बिंदीला वेळेवर कार्यात लावायचे. जसे सायन्सवाले सगळ्या गोष्टींमध्ये तीव्र गती करत आहेत आणि परिवर्तनची शक्ती पण जास्त कार्यात लावत आहेत. तर सायलेन्सची शक्ती वाल्यांनीही लक्ष ठेवायचे आहे. आता परिवर्तन करायचेच आहे. परमात्माचे विद्यार्थी आहेत, परमात्माची शिक्षण शिकत आहेत, तर पास विथ ऑनर बनायचेच आहे. ओम शांती.